गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर येथील ॲडव्होकेट संदीप कागदे यांनी विधी क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल या कार्याची दखल घेऊन विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान पंढरपूर यांच्या वतीनं ॲडव्होकेट संदीप कागदे यांना प्रबुद्ध विधिज्ञ राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीचे औचित्य साधून छत्रपती शिवाजी महाराज चौकात आयोजित करण्यात आलेल्या खास कार्यक्रमात ॲडव्होकेट संदीप कागदे यांना प्रबुद्ध विधिज्ञ राज्यस्तरीय पुरस्कार माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी विठ्ठल अभियांत्रिकी महाविद्यालयाचे संस्थापक प्राचार्य डॉक्टर बी पी रोंगे, आमदार अभिजित पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते अनिल सावंत, शिवसेना सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले, विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे संस्थापक डी राज सर्वगौड, नितीन काळे, अध्यक्ष विलास जगधणे, सचिव अनिल ननावरे, श्रीकांत चंदनशिवे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. ॲडव्होकेट संदीप कागदे यांना राज्यस्तरीय पुरस्कारा पुरस्कार मिळाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.